महाड तालुका बनलाय चोरांचा अड्डा. महाडमध्ये होत आहेत दिवसाढवळ्या घरफोड्या. महाड तालुक्यात पोलीस प्रशासन अपयशी. महाडचे घरफोडी सत्र थांबणार तरी कधी? महाडकरांमध्ये चिंतेचे वातावरण. महाडमध्ये घरफोडी, बाईक चोरी, कंपन्यांमध्ये स्टीलचे मटेरियल चोरी, इतकेच नाही तर लाईट डीपीचे ट्रान्समीटर देखील चोरी होत आहेत. त्याचप्रमाणे गाड्यांमधील पेट्रोलसुद्धा चोरीला जात आहे. त्यामुळे महाड तालुक्यात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. महाड तालुक्यात चोरांना पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही असा प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. महाड तालुक्यात चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचप्रमाणे महाड तालुक्यात विदेशी दारू, मटका जुगार, गांजा असे अनेक प्रकारचे अवैध धंदे चालू आहेत आणि जंगलतोड करून लाकडांची तस्करी तसेच लाकडी कोळसा बेकायदेशीर विक्री करणे याचे प्रमाण देखील वाढले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनावर महाडकर नाराज आहेत. सामाजिकदृष्ट्या तालुक्यामध्ये बेरोजगारीमुळे अशा प्रकारचे अवैध धंदे व चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे येणारा काळ हा पोलिसांसाठी नक्कीच कसोटीचा ठरणार आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
आम्ही सर्वजण या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाडकर नागरिकांच्या भावना व्यक्त करायला आलो होतो. या गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये शहरामध्ये 15पेक्षा अधिक ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये घरफोड्यांचं सत्र सुरू आहे. अद्याप पोलिसांना यामध्ये एकाही आरोपीला अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही. येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की 8 तारखेला महाशिवरात्र आहे आणि 6 तारखेला महाडचा छबिना या गावाचा उत्सव त्या ठिकाणी सुरू होत आहे. या उत्सवाच्या निमित्ताने शहरामधले बहुतांश नागरिक हे मंदिरामध्ये असतात, घरं बंद असतील, उत्सवामध्ये अनेक भाविक परगावातनं येतात, त्या ठिकाणी अनोळखी माणसांची वर्दळ वाढते. या सर्व पार्श्वभूमीवरती शहराच्या सुरक्षिततेचा प्रश्न त्या निमित्ताने ऐरणीवर आहे. अशा पद्धतीच्या चोरांना दहशत निर्माण झाली पाहिजे, या घरफोड्या करणाऱ्या चोरांना अटक झाली पाहिजे आणि काय उपाययोजना निश्चितपणे पोलीस या ठिकाणी करतात हे समजून घेण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी, या पोलीस ठाण्याचे प्रमुख तडवी साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी जे काही त्यांच्या तपासाच्या दिशा आहेत त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. निश्चितपणे त्यांना भविष्यामध्ये हे आरोपी जेरेबंद करण्यात यश मिळेल असा विश्वास आम्हाला सर्वांना वाटतो. तरी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांना या तपासामध्ये सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. महाडकर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही सर्वजण या काळामध्ये रस्त्यावर असू असं अभिवचन या निमित्ताने आम्ही त्यांना दिलेलं आहे. या ठिकाणी पोलिसांना सहकार्याची भावना महाडच्या प्रत्येक नागरिकांनी आज दाखवण्याची गरज आहे. या व्हिडिओच्या निमित्ताने मी त्यांना सर्वांनाच आवाहन करीन की आज हे जे काही सत्र सुरू आहे सर्वांनीच जागरूक राहून या प्रसंगाचा सामना केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे आरोपी जेरेबंद होईपर्यंत सतर्क राहिलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.